नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आता खुशखबर आहे. मित्रांनो, या दिवशी मिळू शकतो मित्रांनो PM किसान योजनेचा 19वा हप्ता. मित्रांनो, PM किसान योजनेचे आतापर्यंत तुम्हाला 18 हप्ते मिळालेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मित्रांनो देण्यात येत आहेत. मग आता PM किसान योजनेचा 19 हप्त्याबद्दल शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे. मित्रांनो, आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते पूर्ण देण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता 19वा हप्ता या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यात मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. मात्र हा हप्ता नेमका कोणत्या तारखेला मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये 4 महिन्याच्या अंतराने एक हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केला जातो. मित्रांनो, सरकारने ऑक्टोबर महिन्यात 18वा हप्ता जमा केला होता. त्या हिशोबाने ऑक्टोबरनंतर फेब्रुवारीमध्ये 19वा हप्ता देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची मुख्य योजना मानली जाते. मित्रांनो, भारतातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मित्रांनो सहाय्य प्रदान करणे ही त्याची वैशिष्ट्ये आहे, जेणेकरून या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्याला 2,000 रुपयाचा हप्ता दिला जातो. वर्षभरात 3 सन्मान हप्त्यामध्ये 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. मित्रांनो, ही रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. आता PM किसान सन्मान निधीचा हप्ता कसा चेक करायचा मित्रांनो, आपण थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच pmkisan.government.in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाभार्थी स्थिती एक नवीन पेज ओपन होईल, जेथे लाभार्थी स्थिती या बटनवर टॅबवर क्लिक करा. मित्रांनो, तुमचा तपशील एंटर करा. त्यामध्ये तुमचा आधार क्रमांक तसेच बँक खाते किंवा मोबाईल क्रमांक समाविष्ट करणं गरजेचं आहे. तपशील सबमिट केल्यानंतर मित्रांनो, वेबसाईटवर हप्ता कधी मिळणार आणि केव्हा मिळणार याची फिक्स डेट जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.